नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि बघा मांजर आणि तिची पिल्लं किती सुंदर बसलेली आहेत. आणि आज आपण करणार आहे इडली. आणि एक गोष्ट म्हणजे ही जी मांजर आहे ना आपली मंगू मांजर, तर ही ह्या पिल्लांना सोडून गेली आहे. एक रात्री काय झालं, खूप पाऊस झाला आणि तेव्हा ही मांजर जी गेली ना ती आलीच नाही. असं आम्हाला फार रडायला झालं. तर म्हणलं नेमकं काय झालं, कोणी खाल्ली का काय, ते पिल्लाला काही नाही, ते दूध पण पित नव्हते. मग त्यांना हळूहळू आम्ही सवय लावली दूध प्यायची. अजून म्हटलं वाटतंय आशा येईल, पण काय अजून आलेली नाही आहे. इडलीचं तांदूळ भिजत घातल्याच्या नंतर जेव्हा आपल्याला तांदूळ मिक्सरमधून बारीक करायचे असेल तेव्हा त्यामध्ये पोहे जर बारीक केले तर इतकं मस्त ते पीठ आहे ना, असं एकदम छान फुगतं आणि त्याला अजिबात सोडा वगैरे काही टाकायची गरज येत नाही. पण माझ्याकडं त्यावेळेस पोहे नव्हते, त्यामुळं मी आहे तसंच बारीक केलं. आणि मग म्हटलं आता चला थोडंसं सोडा टाकूया आणि थोडा सोडा टाकला आणि बघा भांड्याला तेल लावून मस्तपैकी इडल्या करून घेते आता. आणि थोडीशी उत्तप्पे पण करणार आहे, कारण मुलांना उत्तप्पे आणि इडली दोन्ही पण आवडतं. कोणालाही उत्तप्पे आवडतात, कोणाला इडली आवडतात. म्हटलं चला दोन्ही पण करून घेऊया. आणि हा उलट मला इडली करायला खूप परवडतं, झटपट होतं, स्वयंपाक पण मस्त कमी वेळात मस्त स्वयंपाक होतो. एक भांडं लावलं की पोरांचं पूर्ण फुल पोट जाम होऊन जातं, त्याच्यामुळे इडलीचा स्वयंपाक परवडतो उलट करायला. तर आता आपली हे टाकले आहे इडल्या करायला. आणि बघा हे पिलं किती भांडतात, खेळतात, पण खरंच खूप छान वाटतं आणि किती क्यूट दिसतात बघा, किती गोंडस आहे. आणि खरंच नाही का त्यांना बघून आसन काही त्यांचं आलं आपल्याला काही सांगता येत नाही. पण आपली जी मांजर आहे तर ती सोडून गेली, खूप लळा लागला होता, जीव लागला होता तिच्या, पण नेमकी कुठं गेली काही पत्ता नाही आहे. नेमकी कुणी धरून नेली का कुणी कुत्र्याने खाल्ली काही समजत नाही. जे गेली तर ती आलीच नाही पुन्हा परत. तर बघा पिल्लू किती सुंदर, इतके भांडणं करतात ना ते विचारूच नका सारखे ते. आणि एक तर बॉल संग इतका सुंदर खेळतो ना, तो सुद्धा व्हिडिओ मी लवकर चॅनलवरती शेअर करणार आहे. त्यांच्याजवळ जर बॉल दिला ना इतका छान खेळतात का बस. आणि सारखे दोघं जण भांडतात. आता एक पिल्लू जे आहे ना यातलं, तर यातलं तुमचे दाजींचे मित्र आहे ना, ते म्हणे मला एक पिल्लू पाहिजे याच्यातलं. पण एक मन म्हणतं द्यावा, एक मन म्हणतं नाही द्यावा, कारण हे दोघं एकमेकाशिवाय राहू शकत नाही. आणि दिलं तर मग काय करणार, एकाला खेळता येणार नाही. तर बघू आता काय करायचं ते. आता शेंगदाण्याची चटणी करत आहे मी, कारण इडलीसोबत खायला मी काय सांबार वगैरे बनवणार नाही. त्यासाठी कच्चे शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. कढईत तेल टाकलं, तेल थोडंसं किंचित जादा टाकली की त्यामुळे काय होतं, जी चटणी आहे ना शेंगदाण्याची खायला छान लागते. हे बघा बारीक करून झालं आहे. आणि त्यात मोहरी टाकली, मोहरी पण जास्त टाकायची आणि जिरे पण थोडीशी जास्त टाकायची नेहमीच्या भाजीपेक्षा, की त्यामुळे त्या चटणीला खूप टेस्ट येते. आणि शेंगदाण्याची चटणी ना आमच्या घरात सगळ्याला आवडते. फक्त शेंगदाणे कच्चे ठेवायचे.
ते चांगलं तडकू दिलं आहे बघा मस्तपैकी. आणि त्यामध्ये जे वाटण आहे ना शेंगदाण्याचं बारीक केलेलं ते टाकलेलं आहे. आणि तुम्ही याच्यात पाणी टाकलं तर टाका, नाही तर अशीच दिली चटणी तरी खूप छान होते आणि खायला इतकी टेस्टी लागते का बस. पण माझ्या मुलांना कसं थोडीशी पातळ आवडते, तर त्यामुळे मी यामध्ये ना पाणी टाकण्याच्या अगोदर हे परतून घेणार आहे अशी चांगली. आणि बघा हळद वगैरे अजिबात टाकायची नाही, यात तुम्ही चिमूटभर साखर टाकू शकता, पण आम्हाला आवडत म्हणजे आवडते कधी कधी, मुलांना नाही आवडत म्हणून नाही टाकले मी, तर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि पुन्हा चांगलं परतून घेते बघा, असं चांगलं परतलं ना त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, थोडंसंच पाणी टाकायचं आहे, तरी माझ्याकडून थोडं जास्त पडलं गेलं होतं पाणी. थोडं जेवढं पाणी कमी टाकून आपण तेवढी चटणीची टेस्ट जास्त येते, जेवढं जास्त पाणी टाकणार ना तेवढी त्याची चटणीची टेस्ट आहे ना कमी कमी होत चालते. तर पाणी शक्यतो कमी टाका. आणि मस्तपैकी वरून कोथिंबीर टाकली. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपण शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. मी माझ्याकडून थोडीशी पातळ झालेली आहे, पण कारण मुलांना खूप आवडते चटणी आणि दोन्हीमध्ये ते खात असतात. ते उत्थप्प्यासोबत पण ते सॉसऐवजी चटणी त्यांना आवडीनं खातात तर, आणि त्यांना सॉस वगैरे अजिबात आवडत नाही खायला, तर ते अशी चटणी कर म्हणतात मम्मी. आणि आता बघा उत्थप्पा करून घेते, मस्त तव्यावर तेल टाकलं आणि मस्त पांगून घेते मी. थोडंसं जाडच करते, लय पातळ वगैरे करीत बसत नाही. जी नेहमीची आपली रेग्युलरची साईज असते ना, पटापटा करायचं असतं आपल्याला, उरकायचं असतं करून, तर ह्या पद्धतीने पटकन करून घेते. हे बघा मस्तपैकी आपले उत्थप्पे तयार झाले आहे. आणि आता मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी वाटीमध्ये वाढते आणि मुलांना हे ताट सर्व करते, भूक लागली आहे त्यांना. तर मस्तपैकी हे बघा वाटीमध्ये चटणी दिली, गरम गरम इडली का ताटामध्ये ठेवते. आणि थोडीशी किंचित नाही का अजून पोहे जर असत अजून जाळी धरली असती इडलीनं, पण तरी छान फुगलेली आहे. हे बघा मस्तपैकी इडल्या ठेवल्या आहे आणि एक उत्थप्पा आहे ना जो आपण बनवलेला तो पण ठेवते. आणि हे ताट तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. मस्तपैकी ताट वाढलेलं आहे. तर हे झालं आहे आपलं मस्तपैकी ताट बनवून. आणि आज खूप अशी मोठी घटना घडली, अचानकच घडली, काही मनी नाही धिनी नसताना. तर काय झालेलं आहे नेमकं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेल काय झालं हे.
नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि बघा तर आज आली आहे आई आणि भाऊ येले, तर चला तुम्हाला पण भेटवते मी त्यांच्यासोबत. आणि खूप लांबून आले टू व्हीलरवर सकाळ सकाळी, आणि त्याने आम्हाला एकदम आश्चर्य दिलेलं आहे आणि न सांगताच आलेले. तर ह्या बघा तर हे बघा, हा भाऊ आहे माझा आणि आता आलाय सकाळी सकाळी. तर म्हणलं चला आपल्या फॅमिलीला पण शेअर करावा, काहीतरी सांगावा. आणि खूप लवकर आलं, एकदम आश्चर्याचा धक्काच दिलेला आहे. हे बघा, हाय. हा, आता एवढी सवय नाही फोनवर बोलायची, त्याच्यामुळे तर आपलं असंच करते. चला आता आईला दाखवते मी. बरं जाऊ दे, आपला सबस्क्रायबर तुम्हाला चॅनल विषयी, तुला चॅनल विषयी काय वाटतंय माझं? होईल ना ग्रो? बाहेर आहे कोपरगाव आणि राहतो आम्ही नगरला. तर इतक्या लांब अंतरावरून आहे का टू व्हीलरवर आलेली आहे. आणि खरं म्हणजे जे पाय पण काम करत नाही आता जास्त, तरी एवढ्या लांब आली. तर काय म्हणते ग, सरप्राईज दिले त्याने आम्हाला दोघांनी. <laughs> आणि आपले व्हिडिओ पण आहे, तिला मी म्हणलं माझी व्हिडिओ पाहत जाय, पण तिच्या कसा फोन नसतो, कोणी दिला का मग बघत असती, आहे का नाही? तुला काय म्हणायचंय आपल्याला व्हिडिओ विषयी?
काय म्हणवाय तर?
काय तुला कशी वाटते व्हिडिओ, कशी बनवते मी?
चांगले ना, चांगले.
तर जी मोठी गोष्ट आहे ती म्हणजे आई आणि भाऊ आले आहेत आणि यांनी आम्हाला कोणताही काही खबर दिलेली नाही आहे आणि अचानकच आले आणि मला खूप आनंद झाला. कारण माझ्या आईची जर तुम्ही परिस्थिती बघितली ना तर तिला असं वाकून चालावं लागतं, चालता येत नाही. खूप आहे ना तिचं खूप गेलेलं गॅप पडलेलं आहे, त्यामुळे तिला एक पाय आहे ना जास्त वेळ असं उभं तिला राहता येत नाही, कशाला तरी धरून आधाराला उभं राहते. तरी ती माझ्यासाठी इतक्या लांब आली आहे. कोपरगाव ते नगर, बघा विचार करा तुम्ही किती लांबून आलेली आहे.
कधी आलती का तू माझ्याकडं? वर्ष होऊन गेलं ना, 2 वर्ष.
त्या पेटीच्या लागल्यास टायमाला तेव्हा आली.
उन्हाळ्यात आलती. येणं नाही होत, लय लांब असतं, प्रवास सहन नाही होत आता लय वरवर, आहे का नाही? चला तर आवडते मी पटापटा, आहे का नाही ग?
आणि भाऊ घेऊन आलेला आहे. आणि एसटीचं प्रवासाचं काय होतं, आईला खूप उलट्या होतात, त्यामुळे ती एसटीने आलेली नाही आहे. ती म्हणली चल कसं होईना उठत बसत पण मी मला गाडीवरच घेऊन जा. मग माझा भाऊ म्हटला चल जाऊ दे, आणि तिला गाडीवर घेऊन आला आहे. आता त्यांच्यासाठी मस्त काहीतरी खायला बनवते.
तर हे बघा, ह्या पद्धतीने ताट बनवलेलं आहे.
हे बघा मस्तपैकी वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी केली आहे, लोणचं, आईनं पापड आणले मला, पापड मस्त भाजले आणि चपाती केलेली आहे. तर हे ताट त्यांच्यासाठी केलं आहे. 2-3 दिवस आई राहिली, 2च दिवस राहिली, जास्त मी व्हिडिओ काढलेच नाही त्यांचे, मग कारण मला वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला. कधीतरी आईसंग खूप गप्पा मारायच्या आहे, खूप काही गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहे. तर जेव्हा नेक्स्ट टाईम आईला भेटेन तेव्हा तुम्हाला नक्की त्या गोष्टी शेअर करेन. आणि आता बघा निघाले आहेत आई आणि भाऊ. आणि त्यांचं कसं आहे, सकाळी सकाळी निघाले म्हणे चला लवकर उन्हाच्या आत आपण निघू. आणि माझं चहा पाणी चालू होतं काम. आणि मामा जो आहे ना मुलांना दापत होता भाषांना त्यांच्या, हिंडू नका, बाहेर फिरू नका, रस्त्याला जाऊ नका, अभ्यास करा, मम्मीला येड्यावानी करू नका. मुलं सगळे आईच्या पाया पडले. आईला चांगली एक मस्तपैकी मस्त मिठी मारली. आणि माझ्या आईचा स्वभाव खूप हळवा आहे, कारण तिला रडू खूप येत असतं. आणि आई म्हणल्यावर थोडंसं मन कसं ह्यावड्या ह्याच्यात इकडं आली माझ्याकडं भेटायला, तर तिचे डोळे भरून आले जाताना. कारण आईलाच वाटत नव्हतं ती इतक्या लांब माझ्याकडे येईन आता, नाही का. जसं कोरोना झालं ना तसं तिचं ते खूप असं जाम झालेलं आहे का तिला उभं राहता येत नाही, असं हाताला धरून भीतीला उभी राहते. हे बघा अशी रडते आई. आणि तिला बघून नाही का मला पण खूप रडू आलं नंतर. आणि आता दोघंजण निघाले, त्यांना म्हटलं दमाने जा, व्यवस्थित जा. थोडं थोडं उतरत उतरत गेले आहेत ते. आणि खूप साधी सिंपल खूप भोळी आई आहे आपली माझीवाली. खूप कष्ट करून वाढवलेलं आहे तिनं मला, कारण वडील नाही आहे मला. मी लहान असतानाच वडील वारलेले. खूप असे मोठे मोठे दुःख आहे जे माझ्या आईच्या जीवनात, आमच्या जीवनात झालेले. नक्की कधीतरी शेअर करेन मी सगळ्या गोष्टी. तर चालली आहे आता बघा, बसली गाडीवर. त्यांना म्हटलं दमाने जा. एक गोष्ट नक्की, पण कितीही जीवनामध्ये दुःख आलंय तर माणसाने त्या दुःखाला सामोरं गेलं पाहिजे. आणि ती जी वेळ आहे ना ती बरोबर जात असते निघून. दुःख आणि सुख चालूच असतं. हां, पण काही गोष्टी अशा असतात का ज्या जीवनात एकदा घडून गेल्या ना तर डबल पुन्हा पुन्हा येत नसतात आयुष्यात. त्यासाठी जेव्हा जे काय करायचं असेल ना तेव्हाच तेव्हा चांगल्या गोष्टी करा, सगळ्याशी प्रेमाने वागा, प्रेमाने राहा, खूप महत्त्वाचं आहे. एकदा का माणूस आयुष्यातून गेलं पुन्हा येत नाही. बघा पिल्लं आपले मस्तपैकी फोन बघत आहे, जवळून जवळ त्यांना वाटत असेल हे काय दिसत आहे रे इथं. आणि झालं आता त्यांचं थोडंसं बघून निघाले लगेच खेळायला. बघा हे फुलं आपले मस्त गुलाबाला किती सुंदर फुलं आले आहेत ना. तर दीदी म्हणते मी माझा व्हिडिओ घेतो आता हे फुलं कट करताना, कारण देवासाठी मी वाहते. तर मग हे फुलं कट करून घेतले आणि देवाला वाहिले. आणि माझं बाकीचं काम मी चालू केलेलं आहे. आणि हा 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ आलेला आहे. तर सगळ्या गोष्टी काही काही मिक्स दाखवलेल्या आहे, जेवढ्या शेअर करता येईल तेवढ्या केले आहेत मी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि थोडंसं फनी म्हणून मी हे टाकलेलं आहे. तर आम्ही दाजी मी आम्ही असंच बसलो होतो, म्हटलं काहीतरी ट्राय करून बघा नेमकं कोणतं गाणं असेल कमेंट करून सांगा. आणि काय असं तो काय इफेक्ट येईना, आम्ही इतके हात वारे करू करू शिनलो पण तो इफेक्ट काय लवकर लागा ना. शेवटी शेवटी पार लागला, दीदीच्या चेहऱ्यावर करायला गेले ना आला माझ्या चेहऱ्यावर. आणि हे बघा ह्या पद्धतीनं, आणि खूप एन्जॉय केला, नुसतं पोट धरू धरू हसलं नाही विचारूच नका. म्हटलं चला थोडंसं ताईंना पण शेअर करा आपल्या चॅनलवरती. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभार, धन्यवाद.